नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एका कंपनीची सर्वात जास्त इन्फॉर्मेशन त्याच्या प्रमोटर्सला म्हणजे मालकांना असते की कंपनी पुढे जाऊन कसा बिझनेस करणार आहे, कशा प्रकारे फंड रेज करणार आहे आपला बिझनेस वाढवण्यासाठी आणि पुढे जाऊन कोणत्या नवीन बिझनेसमध्ये एंट्री करणार आहे की नाही. आणि मित्रांनो, जेव्हा पण कोणत्याही कंपनीचे प्रमोटर्स म्हणजे मालकच आपल्या कंपनीचे शेअर सेल करतात, म्हणजे आपल्याच कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी करतात, ती त्या कंपनीसाठी एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच चार कंपन्या बघणार आहोत ज्यामधून त्याच्या प्रमोटर्सनेच म्हणजे मालकानेच आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया उषा मार्टिन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 43.90%, FISची होल्डिंग आहे 14.25%, DISची होल्डिंग आहे 9.25% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 32.53%. तर मित्रांनो, उषा मार्टिन लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या पीटर हाऊस इन्व्हेस्टमेंट्स इंडिया लिमिटेडने उषा मार्टिन लिमिटेड या कंपनीचे टोटल 8 लाख शेअर म्हणजे 0.27% हिस्सेदारी सेल केली आहे. आणि मित्रांनो, या सेलिंगनंतर या कंपनीमध्ये यांची हिस्सेदारी घसरून राहिली आहे 2.25%. म्हणजे आता यांच्याजवळ उषा मार्टिन लिमिटेड या कंपनीचे 68.66 lakh share राहिलेले आहे. चला, आता बोलूया NCL industries लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 42.27%, FISची होल्डिंग आहे 5.24%, DISची होल्डिंग आहे 0.04% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 52.43%. तर मित्रांनो, NCL industries limited या कंपनीचे प्रमोटर ग्रुपचे मेंबर PS Raju यांनी या कंपनीचे 5,000 इक्विटी शेअर 12 जून 2025ला सेल केले आहे 220 पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, याची व्हॅल्यू निघते 11 लाख रुपये, म्हणजे या कंपनीची 0.01%. आणि मित्रांनो, हे शेअर सेल केल्यानंतर या कंपनीमध्ये यांची हिस्सेदारी डिक्रीज होऊन राहिलेली आहे 0.08%. चला तर बोलूया अल्ट्रा मरीन अँड पिगमेंट्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 40.62%, FISची होल्डिंग आहे 1.15%, DISची होल्डिंग आहे 0.95% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 57.28%. तर मित्रांनो, अल्ट्रा मरीन अँड पिगमेंट्स limited या कंपनीचे प्रमोटर ग्रुपचे मेंबर असलेल्या नारायण एस यांनी या कंपनीचे 5000 इक्विटी शेअर 11 जून आणि 12 जून 2025ला सेल केले 520 रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, याची टोटल ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे 26 लाख रुपये. म्हणजे नारायण एस यांनी या कंपनीची 0.02% हिस्सेदारी सेल केली. आणि मित्रांनो, यानंतर या कंपनीमध्ये नारायण एस यांची हिस्सेदारी डिक्रीज होऊन राहिलेली आहे 0.94%. म्हणजे आता नारायण एस जवळ या कंपनीचे 2.75 lakh share राहिलेले आहे. चला तर बोलूया स्टार सिमेंट लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 57.67%, FISची होल्डिंग आहे 2.02%, DISची होल्डिंग आहे 5.17% आणि स्टार सिमेंट लिमिटेडमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 35.15%. तर मित्रांनो, स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीचे प्रमोटर ग्रुपचे मेंबर सुचिता अगरवाल यांनी स्टार सिमेंट लिमिटेडचे 5000 इक्विटी शेअर 10 जून 2025ला सेल केले 217.4 पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, याची टोटल व्हॅल्यू आहे approximately 10.87 lakh rupees. आणि मित्रांनो, यानंतर स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीमध्ये सुचिता अगरवाल यांची हिस्सेदारी डिक्रीज होऊन राहिलेली आहे 0.20%. म्हणजे मित्रांनो, स्टार सिमेंट लिमिटेडचे आता सुचिता अगरवाल यांच्याजवळ 8.10 lakh share राहिलेले आहे. आणि मित्रांनो, त्याचसोबत स्टार सिमेंट लिमिटेडचे अजून एका प्रमोटर ग्रुपचे पार्ट असलेल्या विनय अँड कंपनी यांनीसुद्धा 2100 इक्विटी शेअर सेल केली 10 जून 2025ला 219.5 पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर आणि याची टोटल ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू आहे approximately ₹4.61 lakh. आणि मित्रांनो, यानंतर स्टार सिमेंट लिमिटेड या कंपनीमध्ये यांच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या विनय अँड कंपनी यांची हिस्सेदारी डिक्रीज होऊन झाली आहे 0.27%. म्हणजे मित्रांनो, आता स्टार सिमेंट लिमिटेडचे विनय अँड कंपनीजवळ आता शेअर सेल केल्यानंतर शेअर राहिलेले आहे 11.01 lakh share. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्या बघितल्या ज्यांचे शेअर त्यांच्या प्रमोटर्स म्हणजे मालकानेच सेल केले आहे, म्हणजे प्रमोटर्सने आपल्याच कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.